मैत्रिणींनो, आपण आज बनवणार आहोत अंडा चिली. हे बघा, 2 अंडी घेतलेली आहेत, एक शिमला घेतली आहे मोठी, 2 कांदे. अंडा बॉईल करायचं नाही, हे बघा वाफेवर शिजून घ्यायचे. ही माझ्या मुलीची रेसिपी आहे. चवीनुसार मीठ घालायचं अंड्यामध्ये, चांगलं फेटून घ्यायचं. एका भांड्या प्लेटमध्ये काढून वाफेवर ठेवायचा. शिमला कट करून घेऊया. असे चौकोनी पीस करून घ्यायचे शिमलाचे. कांदा कट करून घेऊया. कांद्याचे पण असे मोठे मोठे काप करायचे. असा खुल्ला करून घ्यायचा. काप करून झालेले आहेत कांद्याचे. आपला अंडा पण झालेला आहे वाफेवर शिजून, त्याला छान काढून घेऊया. काढून झाल्यानंतर त्याचे छान पीस करून घ्यायचे चौकोनी.
हे बघा, छान चौकोनी पीस करून घेतलेले आहेत. बघा, एक बाऊल घ्यायचा, त्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर, थोडासा मैदा घालायचा, लाल तिखट घालायचा, चवीनुसार मीठ घालून कलर थोडा फ्रूट कलर घातला आहे, चवीनुसार मीठ घालायचा, छान मिक्स करून घ्यायचा. जास्त पातळ करायचं नाही, जरा जाडच ठेवायचा. हे बघा, छान तळून घ्यायचे अंड्याचे पीस. त्याला शिजायला काही जास्त वेळ लागत नाही. हे बघा, चिली मसाला घेतलेला आहे, पाणी घालून मिक्स करून घ्यायचा.
पहिल्यांदा एकच घेतलेला आहे, जर आपल्याला कमी वाटलं तर आपण परत घालू शकतो मसाला. हे बघा, छान शिमला तळून घ्यायची. शिमला आपली तळून झालेली आहे, काढून घ्यायचे. कांदा तळून घ्यायचा. जास्त तळून घ्यायचा नाही, कांद्याचा थोडा कच्चा पण निघून गेला पाहिजे. हे बघा, काप घालून घ्यायचे, छान मिक्स करून घ्यायचे. हे बघा, 2 पॉकेटं घेतलेले आहेत चिली मसाला. छान मिक्स करून घ्यायचा. हे बघा, तयार झाली आहे अंडा चिली.